जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या बऱ्याच मित्रांकडे गोळ्याचा अंतर मोजण्यासाठी मोजपट्टी नाही आहे, तर मी तुम्हाला हे आपले नऊ नंबरचे बूट आहेत, ह्याच्याने एकूण किती पावलं घेतली पाहिजे हे सांगतो, महिलांसाठी पण आणि पुरुषांसाठी पण. मित्रांनो, आपलं गोळाचा जो काउंटिंग आहे ना तो इथून नाही होत, इथून होत असतो. ओके, म्हणून हा भाग थोडा सोडा, काही चार बोटं राहतील, आपण इथून काउंटिंग करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. अठरा पावलं महिलांसाठी सहा मीटर. आणि इथून पुढे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. ओके, म्हणजे अठ्ठावीस आणि अशा प्रकारे तुम्ही अर्ध पाय लावू शकता, म्हणजे साडे अठ्ठावीस. ओके, साडेआठ मीटरसाठी साडे अठ्ठावीस पावलं नऊ नंबरच्या शूजने मोजायचे आहेत. अशाच माहितीसाठी आपलं DEAR POLICE YouTube channel आणि DEAR POLICE Instagram follow करा.